काय करते? तू आवरली, तुला टाइम होईल परत. बाप्पा केला?
माझा आवाज असा.
हा, सर्दी मला येते आवाज. जय सद्गुरू. सकाळ तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. हाय, आज ते बघ कशी. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज काय झालं नेमकं, उशीर झाला उठायला, रात्री झोपायला पण उशीर झाला, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठलीच नाही. मग मयंकला टिफिनला आज चिवडाच दिले, लसूण चिवडा. बिचारायला आता भूक लागेल आल्यावरती. तर पटकन आता भाजीला पण जायचं आहे आणि पटापट आता स्पृहाचं टिफिन बनवते, तर तिच्यासाठी बनवते सँडविच. स्पृहा, सँडविच देऊ ना तुला? तर स्पृहाला सँडविच बनवते पटकन आणि मी पहिला चहा पिते आधी, चहा पिलीच नाही अजून. पटकन जाऊन, स्पृहा गेली आत्ताच, पटकन जाऊन भाजीला घेऊन येते. आणि मयंकला पण झाले भात आणि तो येईल ना जेवायला. सकाळी पण गेलं तसंच, बिचारायला भूक लागली असेल तर त्यासाठी बनवले कोलंबी. तो आल्यावर मग लगेच जेवेल. कोलंबीचा रस्सा बनवला त्याला आणि भात. भात तर आत्ताच भाजीला घेऊन आली. अशी पाऊस नव्हता तेवढ्याला, तिकडून गेटवरून चालत यावं लागतं इथे. तर अर्धा तास माझा गेला असेल जवळजवळ भाजीला आणायला गेलेली. तर घेऊन आले भाजीला, काय तुम्हाला दाखवते काय आणलं ते. तर भाजीपाला जरासं आणलं, थोडंसं संपलेलं ते पोरांना खाऊ आणलं जरासं. हे बघा, पापलेट आणि बोंबील आणलेत, जाम महाग आहेत पापलेट, दोनच बसलेत पाव किलोमध्ये. आणि कोलंबी त्यांनी असे साफ करून दिले. तर हे पाय मला असे आवडत नाही, ते मी आता परत साफ करेल. असं नाही जमत मला, परत साफ करायला लागेल. आणि इथे आणलेलं आहे चिकन आणि मटण आणले, तर सगळं साफ करून ठेवते, संध्याकाळी बनवणार आहे. आत्ता बनवले कोलंबीचा रस्सा आहे तो, आणि ह्याच्यातली थोडीशी बोंबील नाही तर पापलेट तळते ना, बाकी सगळं साफ करून तसंच ठेवते फ्रीजमध्ये. मनू पण आले स्कूलवरून, बिचारायला भूक लागले.
बरोबर आहे मीठ?
मटन मटन नाही बनवलं आता?
हा, आणलंय ते संध्याकाळी बनवेल आता. आता कोलबीचा रस बनवले.
मटन मध्ये आणले का नल्ली?
आणले बाबा, नली पण आणले. पहिले खायचं नाही मयंक मटन, पण आता ना नली पाहिजे असते त्याला. कसं खाते बघ रस. तर चला, मयंकला जेवायला वाढते आणि सगळं मी साफ करून घेतले आता. हे कोलंबीचे पाय काढून टाकले, मला असे लागते साफ केलेले. आणि सगळं आता मी धुवून ठेवले, म्हणजे आता फ्रीजमध्ये ठेवते. धुवून झालं आहे सगळं. आणि हा चिकन मी आता बिर्याणीसाठी मॅरिनेट करून ठेवते. बिर्याणीची रेसिपी आधीच्या व्लॉगमध्ये टाकलेली आहे, तर नक्की जाऊन तो व्लॉग बघा. मॅरिनेट करून झाले बघा, माझं चिकन मॅरिनेट केलं मी. आणि आता भूक लागले जाम. हे सगळं ठेवते फ्रीजमध्ये आणि पहिले आम्ही जेवतो. तर मयंकला पण भूक लागली, तर चला पहिले जेवून घेऊया आपण म्हणून. तर आता मनूला वाढले जेवायला कोलंबी आणि पापलेट. हा, जाम भूक लागली का माझ्या पोराला. घे घे. आणि त्याला ना चिकट भात लागते, माझ्या बेबीला चिकट भात. घे बेबी. तर आई पप्पा आलेत आज. जा रे, बाबाला ने जा खाली.
समोसा आहे का काय या?
काय?
हवा काढली समोसाची. हे समोसा.
कोणी पैसे कोणी दिले पण? पैसे?
बाबा.
घे. हा हा, बाहेरच आणत्या.
कानूला येऊन द्यायला पाहिजे, जरासं लेट झालं पाहिजे. ती आली का लगेच फुटतात. त्या फुट आता का नाही फुटत? ए, फुटला.
कॅमेरा बलर झाले का बलर?
नाही. तू काय बनवते?
बाबाची भाजी, गरम मसाला.
गरम मसाल्याचं मटन. मटन का चिकन?
मटन, चिकन बिर्याणी.
बिर्याणी बनवणार आहे? कधी बनवशील?
चिकन कबाब. मयंक जात नाही का आज ट्युशनला? मयंक ना आई बाबा आलेत म्हणून आज ट्युशनला जात नाही. काय म्हणून बघू ना किती आई बाबा जर गप्पा मारत बसते.
टाक मटन. स्वतः आताच खावं मटन.
दादा चाललाय पण ट्युशनला. आ? बाबा आणि आई राहणार आहे. हा? कसला आवाज केला बघ. गपचूप ऐकत होती वाटतं का? चप्पल बघितली का? चप्पल बघितली?
मी पण घाबरलो.
हो, कसली ओरडली एकदाच.
मग मी धडकत आलो. काय झालं? माझी यारा बाई ग, यारा बाई ग, माझी यारा बाई ग.
स्पृहा मॅडमनी चहा ठेवलेला आहे.
तुम्ही तर दादाच चाय बनवतो, मी पण चाय बनवते.
हा, स्पृहा बनवते चहा रोज, दादा बनवते.
मीच दादाला शिकवलं.
अगो बाई.
पहिले मला मम्मीने शिकवले. आता अद्रक ना? Where is अद्रक?
काय तोंडाला साय लावली चहा बनवता बनवता.
येस.
काय बोलायचा बुवा तुला. हा, नीट हा, नीट, गरम आहे, नीट टाईट पकड.
काहीच नको बोलू. मला विचारते.
हा दे, मी होते दे, मी होते दे. स्पृहा, स्पृहा तुला नाही जमणार, इकडे दे.
नाही.
तू द्यायचं काम कर कप.
नाही.
माझा मी घेते, तू त्यांना दे जा. बघू कसं आले चहा तुझा तो.
ये.
नातीने कसा चहा बनवले बघा.
बापरे.
चांगला आले. बोलते वेलची टाक त्याच्यात.
चांगला.
हा.
आता सांगतो का मला पण हे आला लागेल उद्या बोलते पोवाच्या हातचा चहा प्यायला.
<laughs> काय आलं? कसं झाले बघू दे.
मस्त आहे ना? मस्त आहे, मस्त आहे ना?
कसं आहे सांग.
भारी आहे.
कडू लागते.
नाही.
कडू नाही, बरोबर आहे. चहा कसं झालं?
मी पिऊन बघतो ना.
माझ्या बाबाला पिऊन बघू.
<laughs>
त्याला काय अशी आठवण येते मध्येच.
दादा.
अरे मस्त आहे एकदम, जास्त गोड पण नाही.
नीट पकड नीट.
आणि या शायनिंग मला चालले गाईस.
चुप, मी बॅटिंग बघ बुवा, तुला कमेंट भेटली, चांगलं झालं.
नाही, मस्त आहे, छान मस्त बनवलं एकदम मी. म्हणजे हवं
आता उद्यापासून पुवाला चहा बनवायला.
आज बनवा सगळं.
नाही.
सकाळी मी उठल्यावर पहिले तुला उठवीन चहा बनवायसाठी.
या
बघ बाबा शिकवते बघ तुला.
ही बॅट नाही, अगोदर अगोदर इथे हे पायाची इथे ठेवायची इथे, हा, स्ट्रेट, एकदम स्ट्रेट ठेवायची. मग नंतर बॉल टाकला ना त्या लगेच अशी उचलायची. हा हा, पायाची हालचाल करायची मग.
बघ बाबा शिकवतात तुला. तर पप्पांना बनवलं आहे गरम मसाल्यातलं चिकन, सॉरी मटन आणि मच्छी त्यांना गरम मसाल्यात. पप्पांचं झालंय जेवण, आता आम्ही जेवायला घेतोय. बनवलेलं आहे मटन आणि मच्छी बनवले आणि स्पृहासाठी कोलंबी तळले आणि ते बिर्याणीसाठी चिकन ठेवलेलं. तर ते पोरं येणार होती, ते आमच्या आले नाही अर्धे, ताईंची पोरं येणार होती ते आणि जावेची मुलं येणार होती, ते पण आले नाहीत. मस्त असा मटण दिसतंय मटण.
साठी कोलंबी तळले, चार पाचच तळले. आज मयंकचा ताट बघा कसा एकदम चकाचक, नली पण साफ केले. आज आमचं जेवण झालंय आणि हे पण गेलेले बाहेर, तर मला वाटलं जेवण येते, तर त्यांनी फोन केलेला चिकन पप्पाला की जेवायला येतात घरी. मग आता परत उनवणी घेतले, भाकरी करायला घेतला होता, तर परत चिकन बनवले. बघा, चिकन ठेवलंय बनवायला आणि आता पीठ मळते. तर असा गेलेला आहे आमचा आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला, बाय, गुड नाईट.